गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज सकाळ सकाळ शेतामध्ये आलेली आहे, तसं दररोजच येत असते. तिथं आलेले मी कडवा कापायला. आमच्याकडे उष्णता पावसाने वातावरण झालेलं आहे, ढगाळ वातावरण. असं वाटत आहे की आत्ता पाऊस येईल. तर इथं मी गुरांसाठी एवढंसं कडवाळ कापलेलं आहे. तिथं बघू शकतो एवढंसं मोठं कडवाळ आहे, तीन कापण्यांचं कडवाळ आहे. ज्वारी तिथं बघू शकता, ताट खूपच आहे. यामध्ये असं दाणं भरायला लागलेलं आहे चिकात. तर पूर्ण असं कडवाळ आहे इथे खाली पण. तर एवढं कडवाळ जर ठेवलं, जर नाही गुरांना टाकलं तर पाच सहा पोती तर आरामशीर होती ज्वारीची. तिथे बघू शकता दाणं. तिथे दररोज एक वाफा कापावा लागत असतो पूर्ण. तिथे मी एक वाफा कापलेला आहे, काल अर्धा कापला होता आणि तो अर्धा ना अर्धा हा असा एक वाफा कापलेला आहे मी. आता मी चाललेली आहे घरी. सकाळचं गायांचं दूध वगैरे काढून शेणखत वगैरे झाल्यानंतर मी आली होते कडवाळ कापायला. तिथं आता जायचं आहे गायांना पाणी पाजायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. चला मग आता गायांना पाणी पाजून घेते मी. तर माझं चाललेलं गायांना पाणी पाजायचं. तर गायांना पाणी पाजून झालेलं आहे. इथल्या पाच सहा गायांना पाणी पाजून झालेलं आहे. तर इथं पिल्लू बघा सोडला असेल, त्याला बाहेर निघताच येईना. जा पण एवढं पण नाही गुतलं. तर गायांना पाणी पाजून झाल्यानंतर इकडे आहे कालवडी, दोन कालवडी, गावरान गाय. तर गावरान गाईला छान असं घर झालेलं आहे, पांढरं पांढरं. तेव्हा कसं हरणी आहे, ची कालवड सुद्धा तशीच झालेली आहे. इथं बघू शकता कसं बघत आहे, लय उड्या वगैरे मारत हातीच लागत नाही. ऐ पळात माणूस आलं का. दररोजच कामं असतात सकाळच्या वेळी. आता शेतामध्ये एवढं काम वगैरे नाही आहे. कांदा वगैरे काढून काटून आरण वगैरे सगळं भरून झालेलं आहे. सकाळचं उठायचं, गुरांचं शेणकूर झाड लोट, गायांचं दूध वगैरे काढायचं, चारा आणायचा, पाणी पाजायचं. तसंच आहे आमचं रोजचं रुटीन. आता शेतामध्ये काम नाही, त्यामुळे बघू शकतो ढगाळ वातावरण झालेलं आहे, पावसावानी झालेलं आहे. ऊन अजिबात नाही. कुठंतरी उन्हाळी पदार्थ बनवा, कुरड्या पापड वगैरे. अजिबात ऊन नाही, आज तर अजिबात ऊन नाही, गरम होतंय. ज्यावेळेस काम असेल त्यावेळेस कडकडीत ऊन वगैरे असतं, असंच असतं वातावरण. तर चला मी आता गायांना पाणी पाजून घेते.
गायांना पाणी वगैरे पाजून झाल्यानंतर मी गेले होते शेजारच्या ताईंच्या इथं कुरड्या करायला. तर कुरड्या करून आले. तर आता मला जेवायचं आहे. तर जेवणासाठी बघू शकता सकाळी गवारच्या शेंगा केलेली आहे, मी दोन तीन अंड्याची पोळी केलेली आहे आणि चपाती भाकरी पण केलेल्या होत्या. ते इथं मी साधं जेवण आहे. तर तुम्हाला या जेवायला सकाळचा नाश्ता करायला. सकाळी चहा पिले होते, आता वाजले होते साडे दहा. बाकी काहीच नव्हतं खाल्लेलं. तर आता आम्ही निघालेलो आहे गावामध्ये, कारण पिऊ सिद्धीची केस कापण्यासाठी. बाकी काही शॉपिंग करायला. बघू आता काय काय शॉपिंग करतो. चला मग आज तुम्हाला पार्लरमध्ये काय काय आहे तेही दाखवते, वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे. सिद्धीची पूर डच बसायची जागा असते, जे काय असतं त्याचं ते पहिला नंबर असतो, म्हणजे जे असतं ते तिला आंधी लागत असतं. तिथं कटिंग करायला ती आंधी बसलेली आहे. मला आंधी तूच बस, तुझीच कर कटिंग, मग पिवताईची करते. तिथं बघू शकता मेहंदीच्या डिझाईन्स होत्या, हातावरती छाप काढायची. तर बघू शकता विणलेलं होतं त्या ताईच्या मैत्रिणीने, तिथं विकायला आणलेलं होतं त्यांनी. साडेचारशे रुपयाला होतं एक. खूप भारी डिझाईन्स होती, आजूक होत्या पण ताई म्हणले विकल्यात. तिथं बघू शकता खूप छान पार्लर सजवलेलं होतं. आम्ही नेहमीच पार्लरमध्ये जात असतो, ते पार्लरवाल्या ताई बंद होत्या, तेव्हा मेकअपसाठी गेले होते लग्नाच्या, तर आम्ही दुसऱ्या पार्लरमध्ये आलेलो होतो. इथं बघू शकता मंगलसूत्राच्या वेगवेगळ्या डिझाईन्स होत्या, खूप भारी होतं. दुसऱ्या पण होत्या अशा चांदीवाणी, खूप छान अशा डायमंडवाणी, खूप भारी होत्या वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे, गळ्यातले हार वगैरे सगळं काही होतं त्यांच्याकडं. तर इथं माझ्या बहिणीला घ्यायचं होतं गळ्यातलं, त्यामुळे तिला मी दाखवित होते डिझाईन्स वगैरे, पण तिला काही काही आवडलेलं नाही. त्यानंतर इथं बघू शकता गळ्यातले हार खूप भारी वाट दिसत होते, वाटत होते, कारण की लग्नामध्ये कार्यक्रमामध्ये आपण बघत असतो, पिक्चरमध्ये वगैरे तसेच होते. भारी. साडेतीनशे रुपयाला सट होता एक बिंदी कानातले वगैरे.
आम्ही आलेलो कटिंग करून घरी. बघा सिद्धीची कटिंग कशी दिसते. ए दाखव ना. पडत पडशील. गेली बाहेर. आईस्क्रीम आणली होती, आईस्क्रीम छोटा डबे कसे घासून पुसून ठेवलं तिने. आणि पुन्हा आईस्क्रीम बनवायची आहे, त्यामुळे तिला सांगितलं होतं असं ठेव, म्हणजे आपल्याकडे डब्यात ठेवायची. चमचे पण आईस्क्रीम बनवायची दुधाची. आमची गेली पळून, टकलू झाली, लय केस वाढली ती, बंजार झालं होतं, बंजार गेली गेले पळून.
तर गावातून आलेले आहे आम्ही पिऊ सिद्धीची कटिंग वगैरे करून. तर बघा मी काय काय आणलेलं आहे. बाकीचं काही वे आणलंच नाही, कारण की यात्रा वगैरे असते त्यामध्ये भेटत जातं. पार्लरमध्ये खूप महाग भेटतो. गळ्यातली वगैरे बघितली तर शंभर दीडशे दोनशे रुपयाला होती. तशीच गळ्यातली जर घेतली तर पन्नास शंभर सत्तर ऐंशी रुपयाला भेटत असतात. एरवी यात्रेमध्ये आपण दररोज तर घालीत नसतो, दररोज तर असतंच मंगळसूत्र आपलं सोन्याचं वगैरे, कुठं जाणे येण्यासाठी तसं पण जात नाही आहे एवढं. तर इथे मेहंदी आणलेली डोक्याला लावण्यासाठी, इथं फेस पॅक वगैरे आणलेलं आहे, जे एव्हरीवेजचे काही हिमालयाचे वगैरे चेहऱ्याला लावण्यासाठी.
तर आता सध्या काम नाही तर म्हणलं चेहऱ्यालाच <clears throat> makeup वगैरे होईल. कार्यक्रम लिप बाम वगैरे आणलेला आहे, मेहंदीचा छाप आणलेला आहे छाप लावायला. तुम्हाला कोणतं डिझाईन आवडली मंगळसूत्राची, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तिथं मेहंदीचे खूप छान छान असे छाप होते, त्यातला मी एक सिलेक्ट केला, आणला म्हणलं बघू ट्राय करायला, पण आणला तर मेहंदीचे कोणच आणायचं विसरले. नेक्स्ट टाईम मेहंदीचा कोण आणावा लागणार आहे. पिऊ सिद्धी माझ्या हातावर काढली म्हणजे पिऊ सिद्धीच्या हातावरसुद्धा काढावा लागणार आहे, त्यांच्यासाठी आणावंच लागणार मेहंदीचा कोण. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी सहा महिन्यातून किंवा चार महिन्यातूनच लावित असते, सहा महिन्यातून एकदा मेहंदी. उन्हाळा आहे त्यामुळे पावसाळ्यात हिवाळ्यात वगैरे अशी कामाची घाई असते, त्यामुळे आता निवांत आहे, त्यामुळे डोक्याला मेहंदी लावून घ्यावं म्हणलं. तर एवढी मी शॉपिंग आणलेली, बाकी काहीच आणलेलं नाही आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की.
तर आता मला शिवायचा आहे ब्लाऊज. तर बघा मी पार्लरमधून काही काय आणलेलं आहे. तिथं मी नुपूर हिना मेहंदी आणलेली आहे डोक्याला लावायला. सात पाकिट आहे, बघ पाच पाचवाली आहे, पुरतात का नाही, एवढीच होती त्यांच्याकडे शिल्लक. त्यानंतर निव्याचं हे सॉफ्ट आणलेलं आहे क्रीम लावण्यासाठी. आयुर्वेदचं डीप क्लिन्सिंग आणलं आहे चेहऱ्याला हे करण्यासाठी. पिंपल्स वगैरे येतात त्यामुळे मग असं पावडर वगैरे लावलं तर खूप खोलं खोल येतात स्किनला, त्यामुळे मग आणलेलं आहे फेशियल करायला घरच्या घरी. पाकिट घेऊन आलेली मी, लूप्स मास्क वगैरे एवढी आणलेलं आहे. ते आणि लिप बाम आणलं एक. त्यानंतर मेहंदी, लग्न वगैरे आहे एक, त्यासाठी काढण्यासाठी आणलेलं आहे मेहंदीचं तीस रुपयाला. खूप सारे डिझाईन आहेत, मला ही आवडली. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर सिम्पलच अशी एब्रो वगैरे केलं. एकदाच जात असतो गावामध्ये, एकदाच आणायचं असतं. हे मला जवळजवळ दोन तीन महिने जातील एवढे. मेहंदीसुद्धा मी एकदाच लावित असते वर्षातून. आता उन्हाळा आहे त्यामुळे कामं वगैरे नाही, त्यामुळे म्हणलं मेहंदी पण लावा. आता उद्या लावणार आहे मेहंदी. आता बघून द्या कशी खलवते त्याची तर व्हिडिओ येणारच आहे तुम्हाला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.